बातमी आहे छगन भुजबळ यांच्या संदर्भातील. छगन भुजबळ यांचं नेमकं मंत्रिपद मंत्रिमंडळामध्ये वर्णी न लागल्यानं ते नाराज आहेत आणि भुजबळ यांच्याबाबत त्यांचा पक्ष योग्य निर्णय घेईल असं सांगण्यात आलेलं आहे. भुजबळ नाराज नाही आहेत, मित्रपक्षांचे कानावर हात पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्र्यांना या सगळ्याचा मंत्रिमंडळात वर्णी न लावण्याचा किंवा मग त्यांना मंत्रिमंडळ देण्याचा संपूर्णपणे निर्णय हा त्यांच्या त्यांच्या पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांचा आहे. त्यामुळे छगन भुजबळ नाराज आहेत, मात्र मित्रपक्ष यावरती बोलण्यास त्यांनी टाळाटाळ केली आहे. छगन भुजबळ यांच्याबाबत त्यांचा पक्ष योग्य निर्णय घेईल मित्रपक्षाने म्हटलेलं आहे. भुजबळ नाराज आहेत, मित्रपक्षांनी मात्र कानावर हात घेतलेले आहेत. छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी नाही लागली आहे आणि त्यामुळे आता अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.
मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही किंवा आपल्याकडूनच मी ऐकतोय, पण भुजबळ साहेबांचं मंत्रिपद त्यांना दिलं गेलं नाही, त्यामुळे ओबीसी समाज नाराज आहे, ही वस्तुस्थिती आहे.
भाजपमध्ये घेऊन त्यांना मंत्रिपद दिलं जाईल का आगामी काळात?
या बाबतीत मी काही स्टेटमेंट करणार नाही किंवा या संदर्भातले सगळे जे निर्णय घेण्याची जे सगळे क्षमता आहे किंवा अधिकार आहे तो देवेंद्रजींचा आहे.